ऐका ना, पावसाळा सुरू झाला आहे, तर पावसाळ्यामध्ये बघा ही अशा प्रकारची मच्छी विकायला येते. तर इकडे आमच्या इकडे त्याला कटारण्या म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मसाल्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण, हिरवी मिरची मस्त बारीक वाटून घेतली आहे. त्यानंतर गॅसवर बघा मोठं पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकले, वाटलेलं वाटण घातलं आहे, थोडंसं परतून घ्यायचं ते. पावसाळ्यामध्ये सर्दी खोकला होतो तर त्याच्यासाठी ह्या माशाचा रस्सा पिला जातो आणि खूप फरक पडतो बरं का, नक्की ट्राय करा. तर आता हळद, लाल तिखट आणि मीठ घातलं आहे. तर लाल तिखट जे आहे ते आमचं घरगुती आहे, त्यामुळे मी जिरा पावडर, धना पावडर काहीच घातलेलं नाही आहे. तुमचा विकतचा मसाला असेल तर तुम्ही थोडं घालू शकता. आता बघा मसाल्याचं पाणी घालून छान ते पाणी आटेपर्यंत मसाला छान परतून घेतला आहे. त्यानंतर आता गरजेनुसार पाणी टाका, म्हणजे किती क्वांटिटीमध्ये तुमचे मासे आहेत ते बुडेपर्यंत तरी इतकं पाणी घालायचं आहे. छान उकळी आल्यानंतर हे मासे थोडे थोडे करून सोडायचे आहेत. तर माशाच्या पोटात तुम्ही पाहिले असतील अंडेसुद्धा आहेत. तर मस्त असे मच्छी भेटलेत, खळखळून आता उकळून घ्यायचे ह्याला आणि झणझणीत असा आपला रस्सा तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टा असलात तर फॉलो करा. Thank you.